थांबा ना एक मिनिट, बंद केल्याशिवाय करू नका ना.
आडवा घ्या ना.
राष्ट्रीय महामार्गाच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता झाली असून या ठिकाणी मांजरसुंबा ते धायगुडी धायगुडा पिंपळा जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या कामामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी. त्याचबरोबर या ठिकाणी जे रस्त्यावरती झालेले अपघात आहे त्या त्या अपघाताचा नेमका जिम्मेदार कोण, जे कोणी जिम्मेदार असेल त्या प्रशासनातील अधिकारी त्याला तात्काळ त्याच्यावरती कारवाई करावी. त्याबरोबरच या ठिकाणी अ, या मागणीसाठी जवळपास दोन हजार एकवीस पासून याचा पाठपुरावा सुरू आहे आणि ह्या रस्त्याचं जे मजबूतीकरण आहे हे मजबूतीकरण पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने केल्यामुळं, त्याचबरोबर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्यामुळं या रस्त्यावरती आणखीन भरपूर असं काम शिल्लक राहिलेलं आहे. त्यामुळं जागोजागी या रस्त्यावरती जे पथदिवे आहेत ते अद्यापपर्यंत बंद आहेत. या ठिकाणी दुचाकी स्वार त्याबरोबरच चारचाकी गाडी जी आहे यांना या ठिकाणी मोठ्या शिताफीनं मोठ्या कष्टानं या रस्त्यावरती चालावं लागत आहे, कारण अपघाताचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी रस्त्यावरती अपघात झाल्यामुळे अनेकांचा मृत्यू या रस्त्यावरती गेलेला आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस हे रस्ता करणं सुरू होतं त्यावेळेस या रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठमोठे झाडं होती, मग त्याच्यामध्ये वडाची झाडं असतील, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची झाडं होती, परंतु त्या मोठमोठ्या झाडांची कत्तल केली आणि या राष्ट्रीय मार्ग महामार्ग बनवता वेळेस त्यांच्या इन्स्ट्रुमेंटमध्ये अशा प्रकारचं नमूद केलं होतं की जर झाडं जर या रस्त्याच्या बाजूला असतील आणि ते जर तोडली असतील तर त्या जागेवरती या ठिकाणी वृक्ष लागवड करावी आणि त्याची जोपासना करावी, त्याचं संवर्धन करावं. परंतु अद्यापर्यंत कुठल्याही पद्धतीनं या रस्त्याच्या दोन्ही बाजूला वृक्ष लागवड केलेली दिसून आलेली नाही आणि एकही झाड त्या ठिकाणी लावण्यात आलेलं नाही. त्याचबरोबर या ठिकाणी आपण बघितलं तर याच रस्त्याच्या अनुषंगानं विविध विविध वेळेस केजचे जिल्हा सॉरी जिल्हाधिकारी असतील, त्याबरोबर बीडचे उपजिल्हाधिकारी असतील, त्याचबरोबर विभागीय आयुक्त असतील, त्याचबरोबर महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळ संभाजीनगर असेल, त्याचबरोबर माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, मंत्रालय असेल, महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळ मुंबई असेल, अशा ठिकाणी पाठीमागच्या दोन हजार सन दोन हजार एकवीस पासून सातत्यानं माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीनं वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत, तक्रारी दाखल केलेल्या आहेत, परंतु त्या तक्रारीचा कुठल्याही अद्यापर्यंत दखल घेतलेली नाही. तर ऑफिसमध्ये गेल्यानंतर, कार्यालयामध्ये गेल्यानंतर उडवाउडवीचे उत्तर देण्यात आले आणि रस्ता ज्या पद्धतीनं चालू आहे त्याच पद्धतीनं सुरू करण्यात आला. त्याचबरोबर या ठिकाणी M S R D C न नियुक्त केलेली N P E C G M N P E C consulting company जी आहे, त्या कंपनीचं कार्यालय अंबाजोगाई या ठिकाणी आहे. मात्र पाठीमागच्या पाच ते सहा महिन्यापासून या ठिकाणचे जे मुख्य अधिकारी आहेत रविकुमार, हे रविकुमार या ठिकाणी नाही या ठिकाणी नाहीत आणि रस्त्याची गुणवत्ता तपासण्याचे खरं जर कोण जिम्मेदार असेल तर ते रविकुमार आहेत. परंतु रविकुमार या ठिकाणी चार ते पाच जवळपास पाच ते सहा महिन्यापासून या ठिकाणी नाहीत. त्यांचं ऑफिस कार्यालय अंबाजोगाई या ठिकाणचं बंद आहे आणि बंद असल्यामुळं या ठिकाणी या रस्त्याची गुणवत्ता कोण तपासणार आहे आणि गुणवत्तावरती प्रश्नचिन्ह निर्माण होऊन नेमका गुणवत्ता तपासणारा अधिकारी जर या ठिकाणी नसेल तर हा रस्त्याचं काम कशा पद्धतीने होत असेल हे सर्वसामान्य नागरिकांना चांगल्याच प्रकारे ठाऊक झालेलं आहे. आणि म्हणून या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी. त्याचबरोबर या ठिकाणी रस्त्याची तात्काळ दुरुस्त करावी. त्याचबरोबर थोडं हो रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी. त्याचबरोबर जे काही एन पी ई सी चे मुख्य अधिकारी रविकुमार आहेत यांच्यावरती, तसेच एच पी एम कंपनीचे जे गुत्तेदार गुत्तेदार आहेत देवळे यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करावी. कारण त्यांच्या या चुकीच्या पद्धतीमुळे आणि रस्त्याची गुणवत्ता ढासळल्यामुळे या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात अपघात झालेले आहेत, म्हणून त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करावी. त्याचबरोबर या, या रस्त्यावरती जे काय जे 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 ज्यांचे ज्यांचे अपघात झालेले आहेत, एकाला एक आणि दुसऱ्याला एक अशा पद्धतीचा न्याय या ठिकाणी देण्यात आलेला, जो की या ठिकाणी केरळच्या हायकोर्टाने चा एक निर्णय आहे आणि तो निर्णय म्हणजे रस्त्याच्या खड्ड्यामुळे जर अपघात झाल्यास त्यास जिल्हाधिकारी जबाबदार असेल किंवा त्या ठिकाणची तत्सम कंपनी जिम्मेदार असेल, अशा पद्धतीचं या ठिकाणी निर्णय असताना सुद्धा या ठिकाणी काही माणसाला या ठिकाणी जे अपघातग्रस्त आहेत त्यांना आतापर्यंत न्याय मिळालेला नाही, त्यांना कुठल्याही एक रुपयाची त्यांना मदत या ठिकाणी झालेली नाही आणि म्हणून परंतु त्यांचा या रस्त्यामुळं या ठिकाणी अपघात झाला आणि त्यांचा या ठिकाणी दुर्दैवी निधन झालं, परंतु त्यांच्या परिवाराला कुटुंबास अद्यापर्यंत एक एक रुपयाची मदत झालेली नाही. त्याचबरोबर या ठिकाणी अशा विविध समस्या घेऊन रस्त्याच्या समस संदर्भाने अशा विविध स्वरूपाच्या समस्या घेऊन आज मी या ठिकाणी केज तहसीलच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषणास या ठिकाणी बसलेलो आहे आणि शासनानं त्याचबरोबर या शासनानं तात्काळ या आमरण उपोषणाची माहिती अधिकार संघाच्या माध्यमातून बीड जिल्ह्याच्या माध्यमातून या ठिकाणी होत असलेल्या उपोषणाची दखल घ्यावी व तात्काळ ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा या ठिकाणी असेच हे आमरण उपोषण सुरू राहील. धन्यवाद.
नंबर एक, नंबर एक, बहुत बेहतर, बहुत खूब, बहुत खूब.
झालं.
हम्म.
म्हणजे विविध समस्या मग तुम्हाला सांगितलं.
जरा मागून घ्यावं लागेल.
खाली खाली दाबून घ्या कॅमेरा.
काय ते ड्रायव्हर ते मालक कुलूप काय कुलूप फक्त काय करायचं?